नमस्कार मंडळी, आपल्या योगेश का फंडा ह्या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. साप्ताहिक राशिभविष्य दिनांक 11 ते 17 फेब्रुवारी 2024. मेष रास, मनात नसताना प्रवास करावा लागू शकतो. गरज आणि आवड यातील फरक समजून पैसे खर्च करावेत, नाहीतर वायफळ खर्च वाढेल. कामाच्या ठिकाणी इतर लोक तुमच्या स्वभावाचा फायदा उचलू शकतात. पैशांची येणी वसूल करण्याची फार गरज आहे. तुम्ही ठरवले तर हातात घेतलेले काम पूर्ण करू शकाल. विद्यार्थी वर्गाला अनुकूल काळ आहे. व्यावसायिकांनी थोडे सबुरीने काम घ्यावे. मेष राशीसाठी उपाय, पिवळा रुमाल जवळ ठेवावा. वृषभ रास, आळस झटकून कामाला लागण्याची गरज आहे. कामांचे नीट नियोजन केल्यास कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष करून चालणार नाही. छोटे मोठे आजार नंतर मोठा त्रास देऊ शकतात. आर्थिक बाबतीत समाधानकारक आठवडा असेल. कामाच्या ठिकाणी सोबत काम करणाऱ्यांबरोबर योग्य तो व्यवहार ठेवावा. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढल्याने वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढू शकतो. वृषभ राशीसाठी उपाय, हिरवे मूग दान द्यावेत. मिथुन रास, तुमच्या बोलण्याचा लोक चुकीचा अर्थ काढून तुमच्यावर राग धरू शकतात. या आठवड्यात एकाच वेळी बरीच कामे करावी लागल्याने तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. शक्यतो इतरांवर अवलंबून राहण्याचे टाळा. आर्थिक बाबतीमध्ये हा आठवडा सर्वसामान्य असेल. एखादी परिचित व्यक्ती किंवा मित्र आर्थिक सहाय्य मागेल, जे पूर्ण करणे तुम्हाला जड जाईल. लहान भावंडांची काळजी वाटेल. ज्येष्ठ व्यक्तींचे सहकार्य प्राप्त होणार आहे. मिथुन राशीसाठी उपाय, लाल फळ दान द्यावे. कर्क रास, आपण इतरांच्या स्वभावाला बदलू शकत नाही, पण स्वतःच्या सवयींमध्ये नक्की बदल करू शकतो याची जाणीव करून देणारा हा आठवडा आहे. आर्थिक ताणतणाव आणि समस्या यांच्यावर मात कराल. यासाठी एखाद्या मित्राची मदत मिळेल. पूर्वी केलेल्या चांगल्या कृत्याचा परिणाम ह्या आठवड्यात मिळणार आहे. कुटुंबातील व्यक्तींसाठी जास्त कष्ट करावे लागतील. प्रेमसंबंधांमध्ये काहीसा निराशेचा सूर दिसेल. वैवाहिक जोडीदारांचे म्हणणे नीट समजून घ्या. कर्क राशीसाठी उपाय, तीळ दान द्यावे. सिंहरास, या आठवड्यात आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारींना सामोरे जावे लागू शकते. खास करून अंगदुखी व डोकेदुखीचा त्रास संभवतो. जवळच्या व्यक्तींच्या वागण्याचा राग येऊ शकतो. खर्चाचे प्रमाण वाढल्याने आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करावे लागेल. प्रवास करत असताना सावध राहण्याची गरज आहे. कामे पूर्ण करण्याकरता इतरांची मदत घ्या. त्यात काहीही गैरसमजू नका. सिंह राशीसाठी उपाय, गरजूंना अंथरूण पांघरूण दान द्यावे. कन्या रास, काही बाबतींमध्ये संघर्ष जाणवेल. हा संघर्ष आर्थिक किंवा भावनिक स्वरूपाचा असू शकतो. तब्येतीची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. छोट्या मोठ्या आजारांनी त्रस्त होण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. कोणाकडे पैसे अडकले असतील तर ते वसूल करण्याकरता हा योग्य काळ आहे. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंचा त्रास जाणवेल तेव्हा सावध राहा. जितकं शक्य आहे तितकं स्वतःच्या कामाशी काम आणि मतलब ठेवा.
कन्या राशीसाठी उपाय, फळांचे दान द्यावे. तूळ रास, मित्रांचा सहवास या आठवड्यात प्राप्त होणार आहे. मित्रांमुळे चांगली मदत देखील मिळणार आहे. या आठवड्यात घरासाठी काही आवश्यक सामान खरेदी कराल. प्रिय व्यक्तींबरोबर बाहेर फिरायला जाऊ शकता. रोमॅन्टिक स्वभावामुळे तुमचा जोडीदार खुश असेल. या आठवड्यात कामे पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका, नुकसान होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य आठवडा असेल. व्यापारी वर्गाला जास्त मेहनत करावी लागेल. तूळ राशीसाठी उपाय, कामाला जाताना सूर्याचे दर्शन घ्यावे. वृश्चिक रास, चांगल्या कामांचे फळ चांगलेच मिळते ह्याचा अनुभव या आठवड्यात येणार आहे. तुम्ही दुसऱ्यांकरता जे करता त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना जो फायदा होतो त्याने तुमचेही भले होते हे दाखवणाऱ्या घटना ह्या आठवड्यात घडणार आहेत. कामाच्या ठिकाणी कष्ट करण्याला पर्याय नाही, पण त्या कष्टाचे चीज देखील होणार आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या तब्येतीविषयी काळजी वाटू शकते. आठवड्याच्या शेवटी सूचक स्वप्ने पडणार आहेत. वृश्चिक राशीसाठी उपाय, गायीची सेवा करावी. धनुरास, आठवड्याच्या सुरुवातीलाच आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. उत्साहात कमी आणि आळस यामुळे कामे पूर्ण होण्याकरता अडथळे निर्माण होतील. या आठवड्यात तुमची भेट अशा एखाद्या व्यक्तीशी होऊ शकते जिच्यामुळे अडचणी काही प्रमाणात कमी होणार आहेत. आठवड्याच्या मध्यवर्ती कामाचा वेग वाढवावा लागेल. सहकाऱ्यांशी जुळवून घेऊन कामे केल्यास चांगले परिणाम मिळतील. जुने मित्र भेटतील. धनुराशीसाठी उपाय, पिवळ्या कागदावर स्वस्तिक लिहून जवळ ठेवावे. मकर रास, या आठवड्यात काही प्रमाणात रिलॅक्स आणि हलके वाटेल. कामांमधील अडचणी दूर होणार आहेत. कामे पूर्ण होण्यास वेळ लागला तरी तुम्ही केलेल्या कष्टांचे चांगले फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. मनातील प्लॅन किंवा गुप्त गोष्टी कितीही जवळचा मित्र किंवा मैत्रीण असली तरी त्यांना सांगू नका. घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या पद्धतीविषयी काळजी वाटू शकते. मुलांच्या अभ्यासांवरून आईवडिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण होईल. तब्येतीची योग्य ती काळजी घ्या. मकर राशीसाठी उपाय, मुंग्यांना साखर घालावी. कुंभ रास, या आठवड्यात काही अशा घटना घडू शकतात की ज्यामुळे तुमचा स्वाभिमान किंवा अहंकार दुखावला जाण्याची शक्यता आहे. अशावेळी मनावर संयम ठेवून भविष्यातील अप्रिय घटना टाळण्याचा प्रयत्न करा. धनप्राप्तीकरता कष्टाचे प्रमाण वाढवावे लागणार आहे. कुटुंबात एखादी घटना अशी घडेल की ज्यामुळे तुम्हाला समाधान मिळणार आहे. पतीपत्नींमध्ये कलह बऱ्याच अंशी कमी होतील. आर्थिक नियोजन योग्य रीतीने केले तर या आठवड्यात फायदा संभवतो. कुंभ राशीसाठी उपाय, उगवत्या सूर्याचा फोटो जवळ ठेवावा. मीन रास, चांगल्या संधी मिळण्याचे संकेत या आठवड्यात आहेत. या संधी जवळच्या नातेवाईकांमुळे किंवा मित्रांमुळे मिळतील. नोकरदार वर्गाला नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी प्राप्त होऊ शकते. आठवड्याची सुरुवात मनपसंत व्यक्तींच्या भेटण्याने होईल. कामाच्या ठिकाणी इतरांच्या तुलनेत तुम्ही काही प्रमाणात रिलॅक्स असाल. कोर्ट कचेरीच्या संदर्भात लेखी कामांना पूर्ण करताना सावध राहण्याचा इशारा आहे, तरी योग्य ती सावधगिरी बाळगा. मीन राशीसाठी उपाय, बत्तासे दान द्यावेत. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 11 ते 17 फेब्रुवारी 2024चे साप्ताहिक राशीभविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब करून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळेल. धन्यवाद.